नमस्कार, मी क्रांती आहिरे. मी आज माझा छोटासा एक माझ्या घरातला दिवाळीच्या सणाचा व्हिडिओ टाकत आहे आणि छान असा व्हिडिओ आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा. आता सकाळी सकाळी ही आपण शुभ दीपावलीचं मी तर इथे रांगोळी छान अशी काढलेली होती आणि दिवे रात्रीचे दिवे लावलेले होते आणि हे हे लक्ष्मीपूजनच्या दिवशीचं आहे. तर असं सकाळच्या वेळी, त्याच्यानंतर संध्याकाळचे जे लक्ष्मीपूजन असतं तर ती पूजा मांडलेली आहे. इथे सगळी पूजा मांडत आहे, पूर्ण पूजा मांडून घेत आहे. मी कशी पद्धतीने पूजा मांडते ती अशी खूप काहीच हे नाही, पण मग मी ताटामध्येच ही अशी पूजा मांडून घेतलेली आहे आणि ती तुम्हाला मी दाखवत आहे. तर अशा पद्धतीने ही लक्ष्मीपूजनची हे साजरं करत असते. तर अशी पूजा मांडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण पूजा मी मांडली. छान अशी ही सुबक अशी मांडणी तयार मांडणी करून घेतली आपण पूजेची तयारी. इथे थोडं सोन्याचा एक तुकडा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे थोडेसे पैसे ठेवलेले आहेत पूजेसाठी जेवढं लागतं आणि वही घेतलेली आहे पूजेसाठी जे जे साहित्य लागतं तेवढं साहित्य आपण इथे ठेवले. तर आपल्याला जी लक्ष्मी मानली जाते ती शिराई ठेवलेली आहे. असं हे सगळं मांडून घेतलेलं आहे. तर इथे आपण जे दिवाळीचं फराळाचं केलेलं असतं ते ठेवलेलं आहे एका बाजूला पूर्ण. त्याच्यानंतर आपण इथे बत्ताशे ठेवणार आहोत, मीठ ठेवलेलं आहे. जे साहित्य आपल्याला लागणार आहे ते साहित्य आपण इथे सगळं मांडून घेतलेलं आहे आणि अगदी साध्या पद्धतीने पूजा करणार आहोत आपण. तर मग जी पूजा आहे ती माझी जी सूनबाई आहे, थोर लहान सूनबाई, तिच्या हाताने आपण आता इथे पूजा मांडली, मी पूजा मांडून घेतलेली आहे आणि लहान सूनबाई आपण इथे ती पूजा करणार आहोत, ती पूजा करणार आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने पूर्ण मांडणी पूजेची पूर्ण इथे तयारी झालेली आहे आपली. आणि आम्ही तर आपली पूजेची सगळी आणि ही लहान सूनबाई आणि मुलगा, त्यांच्या लहान सूनबाईच्या हाताने आपण इथे सगळी पूजा करून घेतली. मी काही जास्त पूजेचं दाखवलेलं नाही. त्याच्यानंतर आपण इथे जे आपले सगळे गाड्या वगैरे होत्या त्या गाड्यांची पूजा करून घेतलेली आहे. तर इथे आपण इथे पूर्ण गाड्यांची पूजा वगैरे करून झाल्यानंतर त्याच्यानंतर माझा जो मुलगा आहे फिजिओथेरपिस्ट, नांदूर नाक्याला त्याचा हॉस्पिटल आहे नाशिक, तर तिथे दवाखान्याची पूजा करायला आम्ही गेलेलो आहोत. तर तर त्या ठिकाणी ते त्याचं फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आहे तो आणि त्याच्या दवाखान्यातली ही पूजा अशी आपण मी स्वतःच केलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जी दुसऱ्या दिवशीची जी पूजा असते, तर दुसऱ्या दिवशी पाडव्याची पूजा करायची होती. तर आमच्याकडे कणकेचे दिवे केले जातात. हे बघा, अशा पद्धतीने कणकेचे दोन दिवे केलेले आहेत त्यांनी असं. तर हे आपण इथे कणकेचे दोन दिवे घेतलेले आहेत. इथे ते एक याचं आहे सोन्याचं नाणं घेतलेलं आहे. इथे लाल कुंकू आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आणि तो ओला करून इथे तांदूळ, साखर किंवा गोड पदार्थ असा घेतला जातो. अशा पद्धतीने आपण इथे पाडव्याच्या पूजेसाठी इथे सगळं ताट केलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण देवांची पूजा करून घेणार आहोत. आपले वडीलधारे माणसं आपले देव जे केलेले असतात त्यांची पूजा सगळ्यात आधी आहे. इथे देवाची पूजा करून घेतलेली आहे. आपण इथे सगळ्या देवांची पूजा मांडली. त्याच्यानंतर आपण इथे सगळ्यांची जी पाडव्याची पूजा असते ती पाडव्याची पूजा इथे करून घेतलेली आहे. माझे दोघं मुलं, माझे मिस्टर आणि माझा नातू असे सगळेजण बसलेले होते आणि मी सगळ्यांची अशी पूजा करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी अशी पूजा करून घेतली होती.
तर दुसऱ्या दिवशी भाऊबीज होती. तिसऱ्या दिवशी दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीजेला माझी आई माझ्याकडे आलेली होती आणि माझा मामासुद्धा इथे जवळच राहतो. तर मामा आणि आईचं, तर आईचं वय आता सत्तर आहे, मामाचं साठ वय आहे आणि ह्या दोघांनी दोघांची भाऊबीज इथे झाली. तर आईच मला भेटायला आलेली होती. ह्यावर्षी मी आईकडे काही गेलेली नव्हती, त्यामुळे मला आई भेटायला आलेली होती. आई आणि माझी लहान लहान बहीण, तर ती आणि तिच्या मुली त्या सगळ्या मलाच भेटायला इथे आलेल्या होत्या माझ्याकडे. आणि त्याच्यानंतर इथे माझा मुलगा हो होता आणि माझ्या दोन बहिणीच्या मुली आहेत, त्यांनी त्यांची दोघांचीही भाऊबीज साजरी झाली. तर असं छान असं हे बहीण भावाच्या नात्यामध्ये छान अशी ही भाऊबीज साजरी झाली. तर माझ्या ह्या लहान बहिणीच्या ही मोठी मुलगी आहे. तर काही फोटो छान असे फोटो काढले. तर ही लहान मुलगी आहे, ही बहिणीची लहान मुलगी आहे, ती पण छान असं भावाची ओवाळणी ओवाळत आहे. त्याच्यानंतर भावाने त्यांना ती त्यांना दोघींना गिफ्ट दिलेले आहेत. अशी छान अशी ही छोटीशी बहीण भाऊ. तर भाऊ सांगतो आहे की खूप छान असं हे हिने हे. तर माझा भाऊसुद्धा मलाच भेटायला आलेला होता आणि लहान बहिणीला घ्यायला गेलेला होता आणि लहान बहिणीला घेऊन त्यांनी माझ्या इथेच ही माझी भाऊबीज इथे भावाने साजरी झाली. आणि ही बहीण आणि हा भाऊ दोघंजणं डॉक्टरच आहे. तर त्याच्यानंतर मग मी सगळ्यात शेवटी मी माझ्या भावाची भावाला ओवाळलं. तर अशा पद्धतीने छान अशी आमची दिवाळी साजरी झाली.